जास्त बोलत नाही, सर्वाला नमस्कार करतो. आता आपण सर्व काही तुम्ही सांगले योगाबद्दल, ध्यानाबद्दल, अनेक देवदेवताबद्दल, काही बकऱ्या कोंबड्याबद्दल झाली चर्चा. आता मी एक सांगतो, तुकडोजी महाराजाचा पुरावा आहे. आपणा काही मागा लागलो संतापशी, देवाला काही मागा लागलो आपणा, पण तुकडोजी महाराजांना काय मागलं? माझा माणूस द्या, माझा माणूस द्या. सगळ्यांना ऐकलेलं आहे. आम्ही काय मागा लागलो आणि तेवढा राष्ट्रीय संत तुकडोजी असून त्यांना काय मागलं? माणूस. तर आता हे सर्व विचार करा, इथलाच राष्ट्रीय संत आपल्या भारताचा, आणि त्यांना माणसं मागले. आम्ही देवापाशी चाललो, मायापाशी आले, कोणी लेकरं मागायला, कोणी नोकरी मागायला लागले. <laughs> तर याचा अर्थ काय आहे? माणूस जे आहे, मी बी माणसंच मागा लागलो. फुलाजी बाबा, फुलाजी बाबा तुम्हाला आता सांगायलो, प्रत्येक संतांना माणसालाच मागले, माणसातच गेले. माणसाची माणसानंच जायचंय, माणसानं माणसापासूनच जन्मलं, माणसामध्येच जायचं आणि माणसामध्येच मरायचंय. स्वर्ग नरक मध्ये काय पाप पुण्य, पाप पुण्य करुणे जन्माय तो प्राणी नरदेवने हानी केली. म्हणजे कशाला? हे आपल्या आत्मस्वरूपाला आपण ओळखलो नाही म्हणून भारताचा सत्यानाश होऊन गेला. आणि भेदलयाला जाऊ जगाचा, भेदलयाला जाऊ, हा तुकडोजी म्हणला. माझ प्रत्येक संत जे जन्मले, मीच नाही, परंपरापासून खरे संत जन्मले, समाजालाच एकत्र केले. हा माणूसच <laughs> वातावरण खराब करते, माणूस या वातावरणात सुधारायला माणसालाच आवश्यक आहे. त्याच्यामध्ये अवतारी पुरुष जे म्हणतात त्या अवतारी पुरुषाची गरज आहे, पण देव हुडकायची गरज नाही. मी बी माणसंच मासालाच मागा लागते, सर्व काही तुम्हाला करायचे. पाप पुण्य करुणे जन्माय तो प्राणी नरदेवीने हानी केली, म्हणजे आपल्या आत्माला विसरून गेले तुम्ही सर्व. कुठेही काही करायचं नाही. तुका म्हणे एक तिथं करुणी राहिलो निवंत, कोण कोंडू धनेना जीव देह भाव हा पूजेन. हरे राम हरे कृष्णा हरे गोविंदा हा हरे राम, अरे मीच राम रे, हा मी. हरे कृष्णा म्हणजे मीच कृष्ण रे. हा आवाजच तुम्हाला सांगायला लागला, आवाजावर लक्ष करा म्हणजे झालं. हा म्हणजे मी. हरे राम, दशरथाचा राम नाही, आवाजावर लक्ष द्या आणि तिथंच ध्यान करायचं. जो आवाज आला त्या आवाजावरच लक्ष करायला आणि तिथं सर सर सर्व सुखाची आगर बाप रखमादेवीवर, सर या शब्दाखालीच आहे. हरे कृष्णा, हा हरे राम, जय जय राम कृष्णा हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय. दशरथाचा नाही, कृष्ण नाही. जे जे दिशे भूते ते ते मानिजे भगवंत, हे संताचे शिकवण आहे. म्हणजे बाबाच नाही, हे जे जे दिशे भूते ते ते मानिजे भगवंत म्हणजे कुत्र, मांजर, गडी, बाई, पापी कोण जे असल त्या शरीराला भाळू नका, पण आत्मा जे जे दिशे भूते म्हणजे संस्कृतीतून जीवाला भूत म्हणलेलं आहे, लक्षात ठेवा. तर आम्ही काय केलं, काही वैद्य घेऊन या भूताचा अर्थ वेगळं केलं आणि बकऱ्या कोंबड्याचं भूत काढलं झालं. अरे काल एक बाई आली, काल एक बाई ही शक्ती लागली काही, तिनं बनगराय सुरू केली. आता वैदाचा गाव होता, यानं केलं त्यानं केलं, ते झालं, हे भूत आलं, ते झालं. वैद नवऱ्यानं आणला वैद, दोन चार सपाटे दिले, मी जातो म्हणाला. मग ते नाही म्हणजे बाबाकडे जाऊ, मायापाशी आणली. तर म्हणजे बाबा असं व्हायलंय तसं व्हायलंय, मला भूत लागलं, भानामती लागलं. मी म्हणलं हे भूत नाही, भानामती नाही. मग त्यानं काय सांगितलं, मग तू म्हणले ना, सासू म्हणाले नाही याचं नाव घेतलं त्याचं नाव घेतलं, म्हणजे भानामती झाली असेल. भानामती झाली आणि वैदाला बरेच त्यानं मोळानं दोन चार सपाटे, मग जातो म्हणले. मला लोक काही म्हणा लागले. मी म्हणलं तू नाव सांगत नसं मार का नका. कालची गोष्ट आहे, श्रीमंता घरची बाई तिनं नाव घ्या गेली, काय ते काय असेल काय देवाला माहिती, ते रट्टे दिले की मग गेलं काय नाही म्हणजे मीच म्हणे मी आता जातो. आता भूत कुठं आहे? तर भूताचा अर्थ जीवाला म्हणजे जे जे दिशे भूते ते ते मानिजे भगवंत, हेच आहे. जन्मातेचे मुळे पाहावे शोधन. 9 महिने आपल्या माईच्या गर्भामध्ये कोणता देव होता या इष्ट्यामध्ये, तिथे कसे जगलो, हे फक्त आत्मा आहे. 9 महिने बंधाचं सूक्ष्म श्लोक केली, कृपा केली महाराज केली उघडली सहज. दुधाची उत्पत्ती कोणा केली बाळा, वाढवे क्षीरपती सवय धोनी. हे आपल्याशी मा है गाय है, गाय गाभण राहिली, जसे जसे मासा मासानं वासरू मोठं होत चाललं तसं तसं त्याच्यामध्ये दूध तयार झालं. ते कुणी केलं? वासराने केलं का? कुणा देवाने केलं का? तो गाईचा आत्मा आहे, त्या आत्माला असं वाटलं की याच्यामध्ये माझं एक बाळ आहे. देव सगळं काही करते जे म्हणतात, त्या बाईच्या त्या गाईच्या जीवानं त्या वासरासाठी दूध तयार केलं आहे. आणि वासरू जलमते आपल्या पुढे, है ना, जलमते आणि इकडे तिकडे उठते पडते उठते पडते कसं पाहते. कुणा सांगलं? ह्या जीवाला माहीत आहे, या वासराच्या जीवाला माहीत आहे. देव देव आम्ही म्हणा लागलो, हे विचार घ्या. या वासराला कुणा सांगलं इथं दूध आहे म्हणून? ही माय आपली मावाला लावते, पण त्या वासराला जन्मतात कसं कळालं की इथं काहीतरी आहे म्हणून? ईश्वर काम करते करते, देव देव आपण म्हणत आहोत आजवर, सगळं करते सगळं करते, हे जीवन सगळं काम करते, हे सत्य. दुसऱ्या देवाच्या फंदात पडू नका, तुमचा जीवच काय काम आहे करायचे करते. त्याच वेळेला कसं दूध आलं? वासरू जन्मलंच की आपण पाहतो, त्याला कुणा सांगलं? तर यामध्ये बी जीव आहे, वासरात जीव आहे. त्या गाईच्या जीवानं दूध केलं तरी ते जाम, आणि जोपर्यंत दूध आटलं, वासरू चारायला लागले की दूध बंद होते. म्हणजे हा केवढं नाटक आहे, कोणत्या देवाने केलं हे? एवढाच विचार करा आपल्या स्वतः. ईश्वर ईश्वर आजवर असं बारीक कोणच सांगलं नाही, सगळं देव करते, सगळं करते, सगळं आपलं करावं लागलं आहे मनामध्ये. अरे ध्यान म्हणता तुम्ही, हे नवीन ध्यान आणलं, काही लोक म्हणते ध्यान नवीन आहे बाबांना, हे कुठून आणलं, काय झालं? ध्यान मिठाला स्वयंपाक करायला ध्यान आहे, साखऱ्या किती टाकावं त्याला ध्यान आहे, मीठ टाकायला चटणी टाकायला ध्यान आहे, झोपण्याला ध्यान आहे, झोपण्याला ध्यान आहे. आणि ते कुठून गर्भापासून जे ध्यान आलं, आता मी ध्यानावरच आहे. आणि ध्यान चुकलं की सत्यानाश. तसं आपण आपल्या आत्माला विसरलो म्हणून आपल्या भारताचा सत्यानाश होऊन गेला. हे सत्य आहे. हे ध्यान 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 गर्भापासून ध्यान आहे. तुकाराम महाराज तुका म्हणे एक तिथं करून राहिलो निवंत, सगळं तुमच्या हातामध्ये. सारंगा मंदुळा बोलेच शिवाने शिकविता धनी वेगळाचे. म्हणजे मन बुद्धी हे इतके नवरा बायको बोलत राहतात, पण त्याच्यावर दुसरा आत्मा आहे. या आत्माकडे गेले की आपणाला बाकीचे विचार आहे पुढे नष्ट होऊन सनी Atmagyan होते, Atmagyan होते. Atmagyan झालं की तत्वज्ञान होते, तत्वज्ञान झालं की ईश्वराचं ज्ञान होते, ईश्वराचं विज्ञान.
आपल्या भारताची संस्कृती जेवढी काय हे विज्ञान आहे ना, हे माडीपासून घरापासून जे यंत्रणा जे केलं आपल्या भारताच्या ऋषीमुनींना या ध्यानाच्या माध्यमातूनच एवढं गेलेलं आहे. अशा भारतासारखी संस्कृती कोण्या राष्ट्रामध्ये नाही, लक्षात ठेवा. जे काही ज्ञान गेले आपल्या भारतात, इथून बाहेर गेलेलं आपल्या भारतात माय आहे, बहीण आहे, मान आहे, मर्यादा आहे, रीत आहे, रिवाज आहे, बाकी राष्ट्रामध्ये असं नाही. हे मी ग्रंथात देखील पाहिले. असा भारत, भारतासारखा दुसरा कोणताही हे नाही, हे सत्य. पहिले लोक काय म्हणत होते या बाहेरच्या लोकांना की स्वर्गाला देव राहतात, स्वर्गाला देव राहत म्हणजे आता लक्षात आलं या म्हणजे भारत असं आहे. आपण इथं हा या टोकावर भारत आहे इथं, आणि इथं ऋषीमुनी जन्मले होतं पहिले भारतामध्ये. आणि ते लोक बाजूचे लोक, इतर खालचे लोक, अमेरिकातले जपानचे लोक म्हणत होते स्वर्गाला देव राहतात, म्हणजे साधू संताला देव म्हणत होते. पहिले ऋषीमुनी अभ्यास करत होते. आता काही दिवसाखाली काय झालं, वरी आकाश केलं, हे वरी स्वर्ग आहे आणि देव स्वर्गाला राहतात. हे अलीकडच्या लोकांना स्वतः आपल्या आत्मापासून वंचित केलं आणि आपणाला आंधळं करून टाकलं. तुकाराम बाबा म्हणला, तुका म्हणे कैसे आंधळे हे जण गेले विसरून खैराला. म्हणजे आपल्या आत्मस्वरूपाला विसरलो. आणि ध्यानाला बसा तुम्ही या ठिकाणी, कोणाचं भाग्य असेल ना, ऋषीमुनी शाही बाबा असा उभा करायचे, असा डोळे लावून पाहता येते, लक्ष्मी उभी करायचे, एवढं ध्यानामध्ये ताकद आहे. मेलेले माणसं तिथे उठवले ज्ञानेश्वरानं, निर्जीव भीत चालवली. हाच मार्ग आहे, लक्षात ठेवा. जना मिलानं जनाच्या गौऱ्या बोलल्या पंढरीमध्ये आणि मीरानं विष प्रसन्न केलं. हाच मार्ग आहे भारताचा, कृष्णापासून चालत आलेला हेच मार्ग आहे. अर्जुनाला देखील हेच बोध केला कृष्णानं अर्जुनाला, अर्जुना मी सर्वांमध्ये हो, म्हणजे कसा आहे सर्वांमध्ये एकटा कसा आहे, मी प्रवेश करतो. म्हणजे पिंडी पाहू का ब्रह्मंडी पाहू तुला, पिंडी पाहू का ब्रह्मंडी पाहू, आणि त्याचे रीत काय, जागा एकांत असावा अर्जुना, जागा एकांत असावा, तेथे कळू नसावा, आधी आसन साधावा, मन साधावा, हमभाव व्यान नाडीचा वढावा, धन्यवाद शोधवाला. त्याचा म्हणा आम्ही मोऱ्याच्या डोळ्यासारखा होऊन जायचं आहे. आणि ब्रह्मविष्णू रज तम सत्व तीन गुण ह्या मूर्ती मंदिरामध्ये बांधल्या आणि तिन्ही गुण आपल्या देहामध्ये आता ब्रह्मदेव उत्पत्ती करते, म्हणजे हे संतती तयार व्हायला याला म्हणतात ब्रह्मदेव. आणि विष्णू रक्षण करते म्हणजे आत्मा, आणि शंकर म्हणजे राग, तीन गुण.
कुठे आहे ब्रह्म विष्णू आता? अरे ब्रह्म विष्णू कोण आहात तुम्ही? तुमच्यापासून संतती तयार व्हायला लागली, त्याचं नाव आहे ब्रह्मदेव, उत्पत्ती करणारा, सांभाळणारा आत्मा विष्णू, आणि संहार करणारा सांभाळणारा म्हणलं तर राग आहे. तिन्ही गुण. आणि आज जर कोणाला काही माहीत नसेल, श्री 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 लिहिताना आहे ना, कोणत्याही महात्म्याचं नाव श्री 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 म्हणजे शून्य शून्य शून्य, ते आत्मा तसा शून्य आत्मा आहे, है आत्मा आहे. काढून दाखवा, पंचतत्व आहे, काढून दाखवा. पण त्याला मानता येते, मान दिला, इज्जत दिली, आणि त्याच्याशी दुसरा कोणी तुम्हाला सांभाळायला नाही. पार्थ तलवारकर बाबांना सांगलं, आध्यात्मिक पूर आहेत, तर कोण्या गावचा माणूस आहे की ते संपूर्ण त्याला ज्ञान आहे. हे सत्याची लक्षात ठेवा तुम्ही, काही ठेवणार नाही त्यांना. पूर्ण हे शरीर जे आहे प्रत्येक शरीर पुरुषाचं ईश्वरी अवतार आहे तुमचा. हे कोणी नाशिवंत आहे, पण याच्यामध्ये ईश्वराचं ज्ञान भरलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि हे तुम्हाला प्राप्त होते, ज्ञान होते. आणि दारू मांस काऊन खाऊ नका, या दारूना मांसाना हिंसा होते आणि माणूस उन्मत्त बनते. म्हणजे ईश्वराचं तत्व असून, आत्माचं ईश्वरी तत्व असून भंग होते, राग, गर्व, अभिमान, कपट, कल्पना वाढतात आणि मनुष्य हैवान बनते. म्हणून साधू संतांना सांगलंय की मांस खाऊ नका, दारू पिऊ नका, जेवढे पदार्थ बेकार आहे. आणि माणसाचं रक्त आहे, अमृत आहे. आता तुम्ही म्हणता बाबाच्या पायानं पायी पडलो आम्ही, आमचा उद्धार होऊन गेला. पण बाबाचं रक्त तुमचं रक्तात काही फरक असेल काय? काय बाबाच्या पायात आणि तुमच्यात काही फरक असेल का? रक्त एकच आहे. मग आम्ही कुठं कमी हो हे काढून घ्या. आता देवाच्या मागे लागू नका. बाबा तुम्हाला देव आहे म्हणा लागले ना, तुमच्यामध्येही आहे. मग तुम्ही संत जसा बोलतो आपण त्याला इज्जत देतो. माणूस असून आपण सांगतो आपण तुम्ही इज्जत त्याची सांभाळायचं, तुम्हाला शरीर शुद्ध करायचं असेल तुम्ही तसं वागा, काहीच मोठी गोष्ट नाही. जैसा बोले तैसा चाले, त्याचे वंदावे पाऊले, चालू तोच वेळ खावा देव तिथं ती जमावा. फुलाजी बाबा जसं वागायला पाया पडू नका, पूजा करू नका, तुम्ही असं चाला म्हणजे तुमच्याही लोक पाया पडते. हे सत्य, हीच लक्ष्मी सावित्री पार्वती आहे. याला कुठे वेल फुलवायला जायची गरज नाही. ह्याला स्वतः हीच देवाची माया आहे, ऋषीमुनीची हीच माया आहे. आणि हिची दशा झाली. बाप इकडे हिंडायला, देवाचा बाप. मी तुमच्या पोटी माणसाच्या पोटी जन्मलो, मायबापाच्या पोटी, आणि तुमचे हाल व्हायले, माझ्या मायबापाचे हाल झाले. म्हणून आता असं करू नका. तुका म्हणे माता पिता गुरु बंधू तोच करता शंडू पांडुरंग. भक्तीचं बूड म्हणसाल तर वाढवलेला प्रश्न आहे.
आपली पैदास कुठून आहे, कोणा देवापासून आहे? माता पिता गुरु बंधू तोची कृपा सिंधू पांडुरंग. पाच लोक पहिले आणि पाच तत्व वारखो म्हणले. पाच तत्वाचा आत्मा आहे आणि या ईश्वरा पाच तत्व चालवायले आणि या घटामध्ये 10 तत्व आहे, लक्षात ठेवाय. या ईश्वराहून मोठा हा माणूस आहे. तिरकाल ज्ञान होते. 3 तास बसा तुम्ही लेकराला, तुम्ही 25-30 वर्षे तिरकाल ज्ञान. हे मला जे ज्ञान झालं, मी कोण होतो, माग कुठं होतो, कशाला आलो, करायचं काय, माणसाचे देव झाले कसे, देव पावयाचे गेलो, माझा मी ते देव झालो. मग काय फरक आहे तुमच्यामध्ये? या पोठाण पाहून घ्या, स्त्री पुरुष म्हणत बसू नका, आम्ही पापी म्हणू नका, सगळ्या खोट पापी कोणीच नाही. जे काय कर्म आहे ज्याला त्याला करता येते त्याला कर्ज आपण उचलतो. सावकारातून कर्ज आणतो 5,000 आणि त्याचं त्याला देतो. तसा पाप जरी झाला असेल दवा आहे त्याला. कोटी पाप कर जा भजन कर, एक घडी तुकडो जीवनला सहज कर ध्यान मस्त हो ध्यान भुले तन महान खतम. एवढी ताकद आहे ज्ञानेश्वरी म्हणजे आहे. जीवानं काय म्हणलं, अरे हे मना, तू मला शरण ये, मी तुला पापा पुण्यापासून मुक्त करतो, तू मला शरण, सगळे देव सोडून दे, मला शरण ये. ज्ञानेश्वरीमध्ये आहे. तर हे मला काल परवा कळालं. तर माझं हे संसार आहे, माझा आत्मा आहे, हे पुरा माझा संसार आहे. जे काय होतं माझ्यापाशी मी गठुडत आत्मालाच वाहून टाकलं, मी आत्माला शरण गेलो. हे पहा ज्ञानेश्वरीमध्ये मनाची आणि जीवाची वाक्य आहे. जीवाना म्हणला अरे म्हणा तू सगळे देव सोडून दे, मला शरण ये. ज्ञानेश्वरीमध्ये आहे. आता हे तुमच्या पुढे मला देव बनवलं आणि तुमच्यामध्ये बी आहे, पण प्रयत्न आहे फक्त, बाकी काहीच नाही, फक्त प्रयत्न आहे. प्रयत्न म्हणजे ध्यान. 5 पैशाची गरज नाही. किती पाप केला असेल तुम्ही, एक 6 महिन्यामध्ये 8 महिन्यात जर पुण्य असेल नक्की तुम्हाला आपल्या स्वरूपाची ओळख होते आणि शांती निर्माण होते. दया क्षमा शांती तिथंच देवाची वस्ती तुमच्या मध्येच आहे. साधू संताची मी म्हणा लागलो, सगळे आपणा एकच आत्मा रूपानं, देव दुसरा नाही. साधूचा तेच आहे, पाप्याचा तेच आहे, कुत्र्याचा तोच आहे, सर्व व्यापी आहे. आणि त्याच्यापैकी आपणा या माणसाला अधिकार आहे, त्याच्यापर्यंत जाता येते, आपणाला मिळता येते. माझा विश्वास झालाय आणि माझी तीच आशा आहे. एक बोलतं कोणी असतील इथं तर आजवर होतो स्वर्गवासी आलो याच कारणाशी. कोण्या आता या शब्दाचा अर्थ या माणसाबद्दलचा शब्द आहे. आजवर होतो स्वर्गवासी आलो याच कारणाशी. आता इथं पाहिलं तर एक माणूस धड नाही. आता कोणतं माणूस म्हणावं याच कारणाचं? आलो याच कारणाशी हा संत म्हणतात. म्हणजे हे काय असेल, एक माणूस धड नाही, अनेक रखमा रखमाचे, एका मायबापाच्या पोटी लेकरं असून बराबर नाही. मग हे शब्द काय असेल आणि कोण्या स्वर्गात होतो त्याच्याबद्दल सांगतो. आजवर होतो स्वर्गवासी, याला स्वर्ग म्हणतात. याला वारकरी म्हणले बाबा हे स्वर्ग आहे, हे त्रिवेणी आहे, संगम आहे, महाद्वार आहे, दशद्वार अनेक आहे. तर आपण पित्याच्या डोक्षामध्ये होतो या आकाशामध्ये, पित्याच्या आकाशामध्ये होतो या आकाशामध्ये, आणि आपण 21 पायऱ्याचा उतरून या आकाशातून पाठीच्या कण्याला उतरून आईच्या गर्भामध्ये पृथ्वी म्हणजे आईच्या गर्भात जाऊन तिथं 9 महिने राहून सनी आपण निराकार होतो. निराकाराचा आकार घेऊन तुमच्या पुढे आलो आणि हेच काम करायचं आणि जिथून आलं तिथं जायचं. म्हणजे जळीचे लवण जळीचे विरे, म्हणजे पाण्यापासून मिठाचा खडा झाला आणि पाण्यामध्ये मिळाला, तसं आपणाला बी तेच गती, तेच आहे आपले बी. जिथून आले तिथं जायचं. हे अर्जुना, मरते समय तू माझ्या स्वरूपाचं ध्यान कर आणि मी तू आणि मी युगानुयुग आपण राहू, हे माझा विचार आहे. आणि खरं गीतेचे माझा अनुभव गेले, त्याचा मला पत्ता लागला मी कुठं होतो ते कळालं, जायचं कुठं त्याच्याबद्दल सांगायला मी तुम्हाला. मरते वेळेस की आपल्या आत्मा स्वरूपाचं ध्यान करा. जन्म मरणात तुम्हाला पायाखाली घालायचा असेल, कोणाला बी जन्म मरणात पायाखाली घालायचं, संसार बंधन तोडावे की म्हणतात, कशाला तुटणार नाही, हाच मार्ग आहे. तोडले गेले आपणाला जर संसाराला कटाळा आला असेल, कोणाला त्रास कोणा माऊलीला असेल, मरते वेळेस कोणाच्या आशा करू नका. तुम्ही ध्यानाला बसा की देवा किती वेळा जन्मावा किती भोगावा फलिते हे मला कळून आलं. तुम्ही मरते वेळेला एखादं लेकरू असेल, संसाराचा कटाळा आला असेल आणि तुम्हाला पायाखाली जन्म मरणाला घालायचा असेल, तुम्ही त्या एका लेकराची आशा करू नका, माडीची आशा करू नका. हे शब्द अर्जुनाचा आहे, कृष्णाचा आहे, संताचा, माझा बी हेच अनुभव आहे. जिथून आलं तिथून जायचं, म्हणजे आजपासून ध्यान करायचं, जिथून चाललं जायचं मोक्षी. आता आजवर होतो तुमच्या गावी, गर्भालो वासुदेवी, आता कैसे येणे जाणे सहज मुखले बोलणे, तुका म्हणे विठ्ठल बोला, तुका गेले वैकुंठाला, माझा हात आहे जायचा आता, पण मरणार नाही.
पुन्हा असाच कुठं अंधार पडेल त्या वेळेला येतात ते माघरचेच लोक हात ते आता जे असे संत घ्यायला होतात ते माघरचेच लोक गेले आणि जगासाठी पुन्हा वापस येतात. पण माझा विचार आहे पुढे हे लग्न माझं होणार नाही, हे सत्य आहे. किती वर्षे राहीन हे जिथे जे ज्या ज्या वेळा धर्माला लागेल आम्ही लागेल जे म्हणता तुम्ही, हे तुमच्या हातात आहे, मावल्याच्या हातात आहे. ब्रह्मविष्णूचे लेकरं केले अनुशाने याच्यात ताकद आहे. आता असा हात करायचे होते. आता माझं चांगलं चरित्र वाचा आणि ग्रंथाने तुम्हाला कळल भारताचं काय ईश्वर हलल ईश्वर लक्षावर तुम्हाला सांगतो मी. देव बघू नका, तुमच्या पोटी देव जन्मले, ऋषीमुनी तुमच्या पोटी जन्मले आणि आम्ही काय करायला लागलो मला दुःख आहे, हे दुःख आहे मला. बुडत तसे जण देखो ना डोळा म्हणून कनवाला येत अशी कधी बोलायला लागलो. काय सर काय तुमच्यामध्ये आहे, पाप तुमच्या हातात आहे, पुण्य तुमच्या हातात आहे, देवाच्या हातात काहीच नाही. जे करसाल ते भोगा लागते. दादा त्याचे हाते आहे कर्तव्याचे माप, जैसे करावे कर्म तसे फळ देतो ईश्वर. तुम्ही मागाल ते देव हा राकेश हा, उगा देव देव करा हिंडू नका. तुमच्या हातात आहे जन्म मरण तुमच्या हातात आहे. आरामाने या कोणी संपूर्ण तुम्हाला सांगून देतो, ग्रंथ देखील दाखवून देतो तुम्हाला कुठून आले कुठं जायचं करायचं काय, इतकंच आहे. हा आध्यात्मिक ज्ञान आहे, Atmagyan आहे. मला ध्यानातून एवढं ज्ञान झालं, फक्त ज्ञानातून पूजा नाही, राम नाही, कृष्ण नाही, देणं नाही, एकच धडा शिकलो आणि ग्रंथ वाचले. हा कधीच आहे तुका कधीचा कधीचा सर्वाच्या आधीचा, तुका केवढा केवढा अनुरेणू थोडा पाहता आकाशा एवढा. तर तुमचा डोकस केवढं आहे आम्हाला माहित नाही. आज अमेरिकेला लावा तुम्ही आता फोन, 5 मिनिटामध्ये मग तुम्हाला कळलं आम्ही बी तुका एवढे सावकायची. आता तरी आंदोलन होऊ नका, इथं फोन लावून पहा. तुकाराम बागा काय म्हणला, तुका आकाश आहे एवढा म्हणजे डोकस, आणि आता तुमचं केवढं आहे, बारीक आहे. या डोक्याचा विचार केला आता तरी करा, काही कोणीच कमी नाही. कृष्णाचा रामाचा अवतार जे आहे माऊल्याचा अवतार पहिला झाला अवतार तेच आहे, कोणी कमी नाही जास्त नाही. आज आपण आपली ओळख बुडाली, मला ओळख झाली, आपण एकदाचेच आहोत आणि सर्वाचा एकच मायबाप, सबका मालिक एक आहे म्हणजे आत्मा. मी नमस्कार करतो, बोलत नाही.